केवळ बोलीभाषेच्या सुगाव्यावरून वयस्कर दांपत्याला लुटणाऱ्या परजिल्ह्यातील दोन महिलांना केले जेरबंद. कराड डीबी पथकाची कारवाई. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काही महिन्यापूर्वी कराड शहरात कोल्हापूर नाका ते कोयना वसाहत या दरम्यान एका वयस्कर दांपत्याला दोन महिलांनी हातचलाखीने लुटण्याचा प्रकार झाला होता. याबाबत पोलीस उपनिरीक्षक RL Dange व पथकाने CCTV footage प्राप्त करून आरोपी महिलांचा शोध सुरू केला होता. त्यांच्या बोलीभाषेवरून त्या परजिल्ह्यातील आहेत या छोट्याशा सुगाव्यावरून RL Dange यांनी सदरचे CCTV footage राज्यातील विविध जिल्ह्यातील पोलीस ठाण्याला पाठवून सदर महिलांचा शोध घेतला असता या महिला नांदेड जिल्ह्यातील असल्याची माहिती प्राप्त झाली. या माहितीच्या आधारे अरुणा प्रभू मोहिते व दुर्गा प्रभू मोहिते, राहणार नांदेड, यांना अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक RL Dange करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, DYSP Amol Thakur, police निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक RL Dange, सहाय्यक फौजदार देसाई देवकुळे, हवालदार शशी काळे, पोलीस नाईक संतोष पाडळे, कुलदीप कोळी, महेश शिंदे, आनंद जाधव, अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, सोनाली पिसाळ यांनी केली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.